गुड मॉर्निंग, शुभ प्रभात, नमस्कार. ज्याची आपण आतुरतेने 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 वाट बघत होतो तो आज सकाळपासून आलेला आहे. म्हणजे काय, पाऊस. मस्त सकाळपासून पाऊस पडतोय आणि गरमीमुळे नकोसा झालेला जीव थोडासा शांती मिळाली आहे त्याला. आजचा विषय मी जो घेतलेला आहे तो सगळ्यांच्या आवडीचा आहे, पण तितकाच नावडीचा. आवडीचा अशासाठी की या सगळ्या गोष्टी आपल्याला ऐकायला खूप आवडतात, पण नावडीचा अशासाठी की जेव्हा इम्प्लिमेंटेशन हो येतं किंवा आपल्याला जे करायचं ठरवतो आपण ते आपल्याला खूप बोरिंग वाटतं, नावडीचं वाटतं. म्हणूनच नावडीचा विषय पण आहे तो. मी थर्टी एट इयर्सची आहे, अडतीस वर्षाची आहे आणि वे मागच्या काही वीस वर्षापासनं माझं वजन हे forty six to fifty two म्हणजे सेहेचाळीस टू बावन्नच्या दरम्यानच असतं. तर हे वजन कसं maintain केलं जातं किंवा कसं मी maintain करते ह्याच्याविषयी हा व्हिडिओ आहे. आणि मला खूप माझ्या फ्रेंड्स प्रश्न विचारतात, तुझं वजन का एवढं कमी आहे किंवा तू काय करतेस? तर मी काहीही करत नाही. मी जे करते ते सिम्पली मी ह्याच्यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. आज सकाळी जेव्हा मी खाली गेले होते बिल्डिंगच्या खाली माझ्या मुलीला सोडायला, तेव्हा एक काकू भेटल्या आणि त्यांचं सांगणं होतं की त्यांचे पाय दुखायला सुरुवात झालेली आहे, नी पेन होत आहे आणि पायामध्ये सूज आलेली आहे. डॉक्टरांकडे जेव्हा ते गेले तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्हाला तुमचं वजन कमी करावं लागेल. तर त्यांचं खूप नाही आहे, पण तरी पण त्यांना सांगितलं की वजन तुमचं कमी करावं लागेल. तर आपण वजन कमी करायला जेव्हा सुरुवात करतो किंवा वजन कमी करायचा विचार करतो तेव्हा ते एवढं स्ट्रेसफुल वाटतं की थोड्या दिवसांनी आपण हे विसरून जातो की आपलं वजन कमी करायचं आहे आणि आपण मग नॉर्मल लाईफमध्ये येत, नॉर्मल आपल्या रेग्युलर ज्या हॅबिट्स असतात त्याच्यामध्ये येतो. तर वजन कमी करणं हे डिफिकल्ट आहे, पण म वजन maintain ठेवलं ठेवणं किंवा पहिल्यापासूनच वजन वाढू नये याविषयी काळजी घेणं हे जास्त गरजेचं आहे. तर वजन maintain राहण्याचा मूळ घटक जो आहे आपल्या लाईफमध्ये, आपल्या लाईफस्टाईलमध्ये, तो आहे म्हणजे फूड. ऑब्वियसली आपण जे खातो तेच आपलं body weight gain करतं. तर जेवणामध्ये तुम्ही काय खाता ह्याच्यापेक्षा तुम्ही कुठलं खाता अन्न हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही घरचं खाता की बाहेरचं खाता? जर बाहेरचं खाता तर किती प्रमाणात ते बाहेरचं खाता? तुम्ही डेली खाता का बाहेर? आता काही लोकांकडे ऑप्शनच नसतो, त्यांना बाहेरचं खाणं गरजेचं असतंच. जसं की स्टुडंट आहेत जे हॉस्टेलमध्ये वगैरे राहतात, त्यांच्यासाठी तर रेग्युलर जेवण बनवणं पॉसिबल नसतं, त्यांचा अभ्यास असतो, आणखीन काही महत्त्वाची कामे असतात, त्याच्यामध्ये रोज कुणाला शक्य नसतं हे जेवण बनवणं. तर त्यांनी सरळ का काय करावं, तर छान घरगुती असा डब्बा शोधावा ज्याच्यामध्ये घरच्यासारखं जेवण बनवलं जातं, तो डब्बा लावावा. किंवा मेस पण असतात काही छान छान जे घरगुती टाईपचं जेवण देतात, त्याच्यामध्ये जाऊन सरळ जेवावं.
क्वांटिटी म्हणजे तुम्ही जेवणात किती खाता ते पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे जेवढं की घरचं खाणं. जर आपल्या आवडीच्या भाज्या असल्या किंवा आवडीचे पदार्थ असले तर आपण खूप जेवतो. तसं कधीही करू नये. आपली जी गरज आहे बॉडीला तेवढंच आपण जेवावं. आपण आजकाल खूप लोकं मेहनतचं काम करत नाही, तर त्यांना जे असं हार्डवर्क नसतं, त्याच्यामुळे आपल्याला जेवण हे कमी प्रमाणात, आपल्याला बॉडीला जेवढं लागतं त्याच्यापेक्षा कमी जेवलं तरी आपल्याला पुरेसं असतं. अन्न कशासाठी खाल्लं जातं तर एनर्जीसाठी. आणि एनर्जी कशासाठी हवी असते? आपल्याला काम करण्यासाठी, आपल्याला जे पण ॲक्टिव्हिटीज बॉडी बॉडीचे आहेत ते करण्यासाठी एनर्जी हवी असते आणि ती फूडमधनं येते. आणि जेवढं आपण जास्त प्रमाणात फूड खाणार, म्हणजे गरजेपेक्षा जास्त खाणार, ते म्हणजे फॅट, ते मग फॅटमध्ये कन्व्हर्ट होतं. एक आपल्या फेमस डायटिशियन आहेत ज्या माझ्या फेवरेट आहेत, त्या डायटिशियन म्हणत असतात की जे आपलं पूर्वीपासनं आपण खातो आहे, जे आपले पूर्वज खात आहेत तेच अन्न आपल्या प्लेटमध्ये पाहिजे. म्हणजे जसं कोकणी लोकांच्या प्लेटमध्ये नारळाचं प्रमाण जास्त असतं, तर विदर्भ वगैरे खानदेशाचा प्रदेशामध्ये शेंगदाण्याचं प्रमाण जास्त असतं. तर जे तुमचे पूर्वज खाल खात आलेले आहेत तेच तुमच्या ताटात घ्या, म्हणजे तुमचं वेट आट आटोक्यात राहील. जसं माझ्याकडे तिन्ही टाईप राईस खाल्ला जातो, म्हणजे नाश्त्याला राईस, दुपारी राईस आणि संध्याकाळीसुद्धा भात. तर भात हा माझ्या प्लेटमधला अविभाज्य घटक आहे. एखाद दिवशी भात नसेल तर मला जेवण झाल्यासारखं वाटत नाही. तर कुणीतरी म्हण कोणतरी म्हटलेलं आहे असंच की भात खा खाऊन राईस खाऊन मोठं व्हायला होतं, पण असं काही नाही आहे. हे मी माझ्यावरनं सांगते, स्वतःवरनं. माझे पूर्वज तेच खात होते, मी पण तेच खाते. मला चपाती खाल्ल्यामुळे जड जड वाटतं, पण मला भात तिन्ही टाईम दिला तर मला एकदम हॅपी, हेल्दी आणि एकदम रिफ्रेशिंग वाटतं. जेवणाच्या वेळा पाळणं पण गरजेचं आहे. तर तुम्ही ज्या वेळेत जेवता, जसं की तुम्ही नाश्ता करता, दुपारचं जेवण जेवता, संध्याकाळचं जेवण जेवता, त्या वेळेत तुम्ही जेवणाचा प्रयत्न करा. असं नाही की आज एक वाजता तुम्ही लंच केलं आहे तर उद्या मी तीन वाजता करेल किंवा चार वाजता करेल, असं नका. अगदी शक्य नसेल तेव्हा त्यावेळेस ठीक आहे, पण आणखी एक वेळेच्या बाबतीत महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळचं जेवण किंवा रात्रीचं जेवण तुम्ही आठच्या आधी जेवणाचा प्रयत्न करा. आता जेवणाव्यतिरिक्त, बॉडीला चार्ज करण्याव्यतिरिक्त आपण मध्ये मध्ये जे फूड खात असतो ते म्हणजे आपले जिभेचे चोचले असतात. ते खरंच आपल्या शरीरासाठी इम्पॉर्टंट नसते, उलट ते हानिकारकच असते. त्यामुळे आपलं वेट गेन होतं. आजकाल मार्केटिंगमुळे असं होतं आहे की आपण पॅकेट्स फूड खूप खाऊ लागले आहेत. तर हे पॅकेट्समध्ये असणारे जे फूड्स आहेत ते फूड्स आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी खूप डेंजरस आहेत. त्यामुळे आपलं वेट गेन तर होतंच, पण आपल्याला हेल्थ इश्यूज पण होऊ शकतात. तर स्नॅक्स, छोटे छोटे चटरफटर स्नॅक्स जर तुम्हाला खायचे असतीलच तर त्याची त्याचं लिमिट ठेवा किंवा ते रेग्युलर बेसिसवर तुम्ही खात जाऊ नका. जर तुम्हाला स्नॅक्स म्हणून असं काही खायची इच्छा होत असेल किंवा तुम्हाला जर ठेवायचंच असेल घरी असं काही फूड, तर तुम्ही असं फूड ठेवा जे फ्रेशली बनवलं जातं. आपल्या आजूबाजूला आपल्याला माहिती असतात, काही काकू असतात किंवा काही बायका असतात ज्या आपला बिझनेस घरून चालवतात, घरून काही काही छान छान आयटम्स करत असतात आणि ते सेल करत असतात. तर तुम्ही हे जे स्नॅक्स आयटम आहे ना, ते अशा लोकांकडनं घ्या जे घरी बनवून तुम्हाला फ्रेशली सेल करतात. कधी कधी अनअव्हॉइडेबल सिच्युएशन असतात, ज्याच्याकडे फ्रेंड्स आलेले आहेत, ते आपल्याला फोर्स करतात चला बाहेर चला, तर अशा वेळेस आपलं महिन्यातनं चार पाच वेळा आपण बाहेरचं अन्न, बाहेरचं जेवण होऊ शकतं, तर त्याच्या वेळेस काही प्रॉब्लेम नाही. पण बाहेरचं जेवताना तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की तुम्ही क्वांटिटीकडे लक्ष द्यायला पाहिजे. खूप लोकांचं असं म्हणणं असतं की ऑइल बंद करा, तूप बंद करा, क्रीम बंद करा, ह्याच्यामुळे तुमचं वजन वाढतं. पण असं नाही आहे. तुम्ही ह्या गोष्टी जेव्हा योग्य प्रमाणात खाता तेव्हा तुमचं वजन कधीही वाढत नाही. पण हां, पाम ऑइल नाही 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 नाही, रिफाईंड ऑइल कमी, नारळामधनं ऑइल मिळतं ते तुम्ही नारळ घाला भाजीमध्ये, पीनट्समधनं ऑइल मिळतं ते तुम्ही पीनट्स घाला, तिळामधनं मिळतो तीळ घाला जास्त प्रमाणात, राई घाला, हे सगळं जास्त प्रमाणात तुम्ही घालू शकता जेवणामध्ये आणि रिफाईंड ऑइल कमी घालू शकता किंवा घाणीचं ऑइल जे मिळतं ते वापरा. तर ऑइल वगैरे आपल्या शरीरासाठी गरजेचं आहेच, पण त्याची क्वांटिटी तुम्ही योग्य प्रमाणात वापरली तरच. वजन कमी करण्यासाठी एक्सरसाइज, व्यायाम गरजेचा आहे का? तर वजन कमी करण्यासाठी व्यायाम गरजेचा आहे असं नाही, पण ओव्हरऑल तुमची हेल्थ ठीक राहण्यासाठी, आपल्या शरीराच्या ज्या क्रिया आहेत त्या सुरळीत चालण्यासाठी व्यायाम थोडाफार गरजेचा असतोच. आणि म्हणूनच तुम्ही तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा अर्धा तास किंवा एक तास पण पंधरा मिनटंसुद्धा मी म्हणेल, पंधरा मिनटांनी स्टार्ट करा, थोडा थोडा व्यायाम करणं चालू करा. तर कुठल्या प्रकारचा व्यायाम केला पाहिजे? कुठल्याही प्रकारचा व्यायाम ज्याच्यामुळे तुम्हाला घाम येईल असा व्यायाम तुम्ही करा. पण जर तुम्हाला काही हेल्थ इश्यू असतील तर तुम्ही व्यायाम करण्याआधी आपल्या डॉक्टरांना नक्की विचारा. कुठल्या प्रकारचा व्यायाम करायचा, तर तुम्हाला जो आवडतो तो व्यायाम करा. खूप सारे व्यायामाचे प्रकार असतात जे तुम्ही एक्सप्लोअर करा वेगवेगळे, जसं की योगा सगळ्यांना माहिती आहे, झुंबा माहिती आहे, ॲरोबिक माहिती आहे. तसंच यूट्यूबमध्ये तुम्ही सर्च करा एक्सरसाइजेस, तर तुम्हाला वेगवेगळे वेगवेगळे व्हिडिओज मिळतील, ते व्हिडिओज तुम्ही बघा आणि तुम्हाला आवडतो तसा व्यायाम करा.
पण व्यायाम करताना एक लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्या बॉडीला स्ट्रेस देऊन किंवा दुखापत होईल असा व्यायाम करू नका. जो इझिली आपल्या हातून, आपल्या शरीराकडून केला जातो तसाच व्यायाम तुम्ही केला पाहिजे. एक्सरसाइजमध्ये एक प्रकार हा पण आहे की घरचं काम. तर तुम्ही जर घरचं काम करत असाल थोडंफार तर ते एक छानच आहे तुमच्या शरीरासाठी, तुमच्या फॅमिलीसाठी आणि तुमच्या हेल्थसाठी पण ते छान आहे. तर फॅमिलीमधल्या सगळ्या मेंबर्सना घरचं काम थोडंफार करायला उत्स्फूर्त करा किंवा त्यांना प्रोत्साहन द्या. चौथी महत्त्वाची गोष्ट माझ्यासाठी जी आहे ती म्हणजे स्वतःला बिझी ठेवणं. तुम्हाला हेल्दी राहण्यासाठी तुम्हाला स्वतःला कुठेतरी बिझी, चांगल्या कामामध्ये बिझी ठेवणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही स्ट्रेस फ्री पण राहता, तुमचा टाईम चांगल्या कामामध्ये युटिलाइज होतो आणि त्याच्यामुळे खाण्याकडे लक्ष जात नाही. तर तुम्ही अशी हॉबी तुमची असेल एखादी, काही तुमच्याकडे छंद असेल एखादा काही, तर त्या छंदामध्ये आपला टाईम वेस्ट करा. ज्या गोष्टींमधून आपण काहीतरी शिकू शकू आणि जे केल्याने आपल्याला हॅपी वाटेल, हेल्दी वाटेल आणि स्वतःबद्दल छान वाटेल अशा गोष्टी करणं. जसं की वाचनाची हॉबी आहे किंवा पेंटिंगची हॉबी आहे, कुकिंगची हॉबी आहे, हे सगळं तुम्ही करू शकता. जर तुम्हाला काहीच हॉबी नसेलच तर तुम्ही यूट्यूबमधनं छोटे छोटे व्हिडिओ बघून काही लेसन्स घेऊ शकता जे फ्रीली अवेलेबल आहे. जसं की डान्सचे लेसन्स आहेत, एक्सरसाइजचे लेशन लेसन्स आहेत, कुकिंगसुद्धा तुम्ही यूट्यूब बघून शिकू शकता. जसं की मी स्विमिंग यूट्यूबमधनं शिकली आहे आणि मी चांगल्या प्रकारे स्विमिंग करू शकते यूट्यूबचे लिसे लेसन्स फ्री अवेलेबल आहेत ते बघून. तर अशा साऱ्या गोष्टींमध्ये तुमचा टाईम खर्च करा ज्याच्यामुळे तुम्हाला हॅपी हॅपी वा वाटेल आणि स्वतःबद्दलच छान वाटेल. वेट कंट्रोलमध्ये राहण्याचा माझा सिम्पल फॉर्म्युला आहे. घरचं ट्रॅडिशनल फूड योग्य प्रमाणात खाणं, पॅकेज फूड अव्हॉइड करणं, त्याच्यानंतर योग्य प्रमाणात झोप घेणं, घरची छोटी मोठी कामं करणं ज्यामुळे आपण फिजिकली ॲक्टिव्ह राहू आणि छोट्या मोठ्या एक्सरसाइज करणं, नंतर योग्य प्रमाणात झोप घेणं आणि आपल्याला आवडेल तो छंद जोपासून आपला टाईम अशा जागी स्पेंड करणं ज्यामुळे आपल्याला हॅपी वाटेल. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर ते पण विचारा, मी नक्कीच त्यांचा रिप्लाय करायचा प्रयत्न करीन. आणि महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा.